रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
बोला.
जो स्थिति बनी हुई है हो चुकी है. गृह मंत्रालय पूरा फेल हो चुका है. महाराष्ट्र में हालत खराब है.
तोड़फोड़ कर रहे हैं जाके हिंदी में तोड़फोड़ कर रहे हैं ऑफिस में जाके, क्या कहते
मुळात नाही, एका बाजूला कायदा व सुव्यवस्था हातात घेत काल पोलिसांनी धक्काबुक्की कुणाल कामराच्या इथे शिवसैनिक पदाधिकाऱ्यांनी केली असं म्हटलं जातं.
तर महाराष्ट्रामध्ये कायदा व्यवस्था सगळ्या संपुष्टात आलेला आहे. महाराष्ट्रामध्ये जी मनमानी चाललेली आहे, मी आता अलिबागमधून येतो आहे. अलिबागमध्ये तिथल्या जिल्हाधिकारी आणि शासनाच्या मंत्री आणि त्याच्या परिवाराचं जे काही कामकाज चाललेलं आहे, सगळं भराव भरला जातो आहे, पर्यावरणाचं तिथं नुकसान केलं जात आहे, कुठले नियम कायदे नाही आणि राज्य बरबडून कसं काढता येईल, लुटता कसं येईल, त्याच्यावर हे सरकार काम करते आहे.
खाली घ्या रे.
आणि महाराष्ट्रामध्ये काल झालेली जी घटना आहे कॉमेडी कॉमेडीच्या या याच्यामध्ये आपण पाहतोय की कायदा व्यवस्था महाराष्ट्रात बाकी राहिलेला नाही. ज्याला वाटतं तो आपल्या पद्धतीनं वागतो आहे. अशी परिस्थिती या महाराष्ट्रात सुरू आहे.
हैं?
नाना पण कुणाल कामरा कुणाल
जाके तोड़फोड़ करते हैं जहाँ पे तोड़फोड़ शिंदे गुट के लोग ही जाके तोड़फोड़ करते हैं.
तर तोडफोड कायदा हातात घेतलाय, कायदा हातात घेतला जातोय,
मराठी मराठी
हिंदी में हिंदी में हिंदी में लाइव चल रहा है.
सर, वहां जाकर बाहर जाकर शिवसेना के कार्यकर्ता जो है तोड़फोड़ करते हैं.
कायदा कायदा हातात घेतला जातोय नाना, कायदा हातात घेतला जातोय.
मैंने बोला ना, एक लाइन में बोल दिया, महाराष्ट्र में कानून व्यवस्था नहीं रही है, वही उसी के परिणाम है. और महाराष्ट्र से अब लोग भयभीत होकर महाराष्ट्र छोड़ के जा रहे हैं, महाराष्ट्र के उद्योग खत्म होते जा रहे हैं. एक तरफ सरकार आह्वान कर रही है कि महाराष्ट्र को शांत रखना चाहिए और खुद ही सरकार खुद ही सरकार इस तरह की अगर बदमाशी पे आते हैं, मार किसी को तोड़फोड़ करना चाहते हैं, तो इसका मतलब है कि महाराष्ट्र को पूरा खत्म करना ये सरकार चाहती है.
शिवसैनिक कह रहे हैं मुंह काला करेंगे
नाना, प्रशांत कोरटकर, नाना,
स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा
कुणाल कामरा का, मुंह
राहुल सोलापूरकर,
यांनी जी स्टँड घेतलेली
काला
प्रशांत कोरटकर
आहे एक मिनिट, एक
करेंगे कुणाल कामरा का.
यांच्यावरती एकही
शिवसैनिक कह रहे हैं कि हम जाके मुंह काला करेंगे कुणाल.
मिनिट, एक मिनिट सर, अरे होऊ दे ना मराठी.
अरे मराठी होऊ द्या ना यार, काय सुरू आहे?
कुणाल कामरा यांनी जो स्टँडअप कॉमेडियन भूमिका घेतलेली आहे, यापूर्वी देखील वेगवेगळ्या कॉमेडियन जे आहेत त्यांनी पॉलिटिकलवर क्रायसिस केल्यानंतर प्रत्येक राजकीय पक्ष वेगवेगळा स्टँड घेताना दिसून येतो.
अरे का
बघा, दोन गोष्टी आहे. महाराष्ट्रामध्ये जे सोलापूरकर आणि डॉक्टर प्रशांत कोरटकर यांच्या पापाचा हंडा, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेल्या लोकांना वाचवण्यासाठी या पद्धतीचं एक वातावरण निर्मित करणं, मूळ मुद्द्यापासून जनतेला दूर करणं आणि आम्ही छत्रपतीचे खरे वंश अनुयायी आहो असं दाखवण्याचा एक अयशस्वी प्रयत्न हे सरकार करताना आपण पाहतोय. आणि त्याच्यामुळे कोरटकरचा विश्वास येणार, राहुल सोलापूरकरचा विश्वास येणार आणि म्हणून या पद्धतीची भूमिका घेऊन सरकारमधलेच लोक या पद्धतीनं मुंबईमध्ये तोडफोड करत असतील तर ह्या सरकारची मानसिकता नेमकी काय हे स्पष्ट होते.
परंतु राहुल सोलापूरकरवरती एक गुन्हा देखील दाखल होत नाही.
Thank you.
कुणाल कामरावरती अनेक ठिकाणी एफ आय आर होतात आहेत नाना. नाना, अनेक ठिकाणी कुणाल कामरावरती एफ आय आर होतात. राहुल सोलापूरकरवर एक साधा गुन्हा दे- गुन्हा दाखल होत नाहीये गेल्या अनेक दिवसांपासून.
दिल्लीच्या आकांचा आशीर्वाद राहुल सोलापूरकरवर आहे आणि दिल्लीच्या आकांच्या आशीर्वादानंच राहुल सोलापूरकरवर कुठलीही कारवाई होत नाही.
Side side. Thank you.